नमस्कार मित्रांनो, हा बघू शकता शेतकऱ्यांसाठी आम्ही हा मोबाईल ऑटो घेऊन आलेलो आहे. तर ह्याच्यामध्ये ह्या ठिकाणी सिम कार्ड बसते आणि ह्याच्यासाठी रेंज पकडण्यासाठी हा टावर दिलेला आहे. तर हा टावर ह्या ठिकाणी कनेक्ट करता येतोय आणि ऑटोचं बंद चालूसाठी ह्या ठिकाणी बटन दिलेलं आहे. तर आपण मोबाईलवरून कुठेही असलो तरी मोटर आपल्याला बंद किंवा चालू करता येणार आहे. आणि विशेष म्हणजे जर सप्लाय फॉल्टी झालेलं असेल तर आपल्याला मेसेजद्वारे हा ऑटो आपल्याला कळवणार आहे. तर आपण हा ऑटो 2 पेज आणि 3 पेज दोन्हीसाठी पण आपण वापरू शकतो. ह्याच्यामध्ये आपल्याला सगळं फंक्शन दिलेलं आहे. तर हा ऑटो आपण रेग्युलर जसा ऑटो जोडतोय तसाच ऑटो जोडायचा आहे. ह्याच्यासाठी 7च वायर आतून निघलेले आहेत आणि आपल्या रेग्युलर ऑटोसाठी पण 7च वायर आलेले असतात. तर जसं आपण रेग्युलर ऑटो जोडतो तसाच हा ऑटो जोडायचा आहे. तर ह्याला तुम्हाला चालू करून दाखवतो. या ठिकाणी बघू शकता, तर लाईट लागलेले आहेत. तर हा नंबर आम्ही ह्या ऑटोला अटॅच केलेला आहे. तर ह्याच्यावरती सप्लाय आला म्हणून आपल्याला एक मेसेज पडलेला दिसेल. तर बघू शकता ह्या ठिकाणी आपल्याला मेसेज आलेला आहे. तर 2 पेज 3 पेजसाठी हा सप्लाय आलेला आहे, 2 पेजचा सप्लाय आलेला आहे म्हणून दाखवलेला आहे. तर हे आम्ही ह्या ठिकाणी 3 पेज सप्लाय असताना एक सप्लाय सोडवून ठेवलेला आहे, त्यामुळे आम्हाला 2 पेजचा मेसेज ह्या ठिकाणी आलेला आहे. तर आपल्याला लाईट आल्यानंतर ऑटोकडून आपल्याला कॉल पण येईल. तर आपण आता हा कॉल उचलणार आहे.
आहे. फेज फॉल्ट आहे. मोटर चालू आहे. ऑटो मोड चालू आहे. मोटर चालू करण्यासाठी 1 दाबा. ऑटो मोड चालू करण्यासाठी 2 दाबा.
तर आपले आता ह्या ठिकाणी मोटर आम्ही कनेक्ट केलं असल्यामुळे चालू झालेले आहे.
मोटर आणि ऑटो मोड बंद करण्यासाठी
मोटर बंद केली आहे.
तर आपल्याला जर मोटर चालू करायची असेल तर बघू शकता, आपल्याला जर मोटर चालू करायची असेल तर आपण 2 दाबल्यानंतर आपली मोटर चालू होत आहे. ह्या ठिकाणी लक्ष द्या.
2.
ऑटो मोड चालू झाला आहे.
Auto switch 2 phase 3 phase starter चालू करण्यासाठी सक्रिय केला आहे.
तर बघू शकता आपला ह्या ठिकाणी स्टार्टर चालू झालेला आहे, म्हणजे आपली मोटर चालू झालेली आहे. तर आपल्याला जर मोटर बंद करायची असेल तर आपण ह्या ठिकाणी मोटर मोबाईलवरूनच बंद पण करू शकतो. तर बघा,
मोटर बंद केली आहे.
ऑटो मोड बंद झाला आहे.
तर ह्या ठिकाणी ही मोटर बंद मोबाईलवरूनच आपण केलेली आहे आणि मोबाईलवरूनच चालू केलेली आहे.
जर आपणाला जर हा ऑटो स्विच पाहिजे असेल तर आम्हाला तुम्ही आमच्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा, व्हॉट्सॲप मेसेज करा, त्याच्यावरून आम्ही तुमच्या पत्त्यावरती हा ऑटो आम्ही पाठवू शकतो. तर आमच्या मशिनरीचे नाव आहे शिवशंभू मशिनरी, उमरे पागे. धन्यवाद.